देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
भास्करराव कळंबी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यविस्तारात केरळ प्रांताचं स्थान वैशिष्ट्यपूर्ण आहे. भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीनं अतिशय लहान, लोकसंख्येच्या दृष्टीने ख्रिश्चन आणि मुस्लिम मतावलंबींचं जास्त असलेलं प्रमाण आणि दीर्घकाळ साम्यवादी विचारसरणीचं असलेलं सरकार, या सर्व गोष्टींना तोंड देतही शाखा विस्तारात केरळचा क्रमांक पहिलाच राहिलेला आहे. केरळच्या या कार्यविस्ताराचं बहुतांश श्रेय मुख्यतः भास्करराव कळंबी यांनाच जातं. भास्कररावांचा जन्म पाच ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस या दिवशी ब्रह्मदेशातील रंगूनजवळच्या टिन्सा या गावी झाला. त्यांचे वडील शिवरामजी तिथे डॉक्टर होते. रंगूनमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण करून भास्करराव मुंबईत आले. मुंबईला आलेले पहिले संघप्रचारक गोपाळराव एरकुंटवार यांच्या संपर्कात येऊन एकोणीसशे पस्तीसमध्ये ते शिवाजी उद्यान शाखेमध्ये जाऊ लागले. त्या काळात संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार जेव्हा मुंबईत येत असत तेव्हा भास्करराव त्यांच्या व्यवस्थेमध्ये राहत असत. एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांचं संघाचं तृतीय वर्षाचं शिक्षण पूर्ण झालं. त्या वर्गातच पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांचा अंतिम बौद्धिक वर्ग झाला. तिथेच भास्करराव यांनी आपल्या भावी जीवनाची दिशा निश्चित केली. मुंबईमध्ये ते एका विभागाचे कार्यवाह होते.
एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये लॉ कॉलेजमधून वकिलीची परीक्षा उत्तीर्ण करून ते प्रचारक झाले. प्रचारक म्हणून त्यांना कोची येथे पाठवण्यात आलं. एकोणीसशे चौसष्टमध्ये केरळ हे स्वतंत्र राज्य बनल्यानंतर ते त्याचे पहिले प्रांतप्रचारक झाले. तेव्हापासून एकोणीसशे ब्याऐंशीपर्यंत केरळ हीच त्यांची कर्मभूमी राहिली. ते केरळ प्रांताशी पूर्णपणे समरस झाले होते. त्यांची भाषा, खाण्यापिण्याच्या सवयी, वेशभूषा हे सर्व पाहून ते केरळी नाहीत असं कोणीच म्हणू शकत नसे. त्या काळात तिथे हिंदू समाजाची भयंकर छळवणूक होत होती. गावात कोणी हिंदू दुकानात जाऊन बसून चहा पीत असेल आणि अकस्मात तेथे कोणी ख्रिश्चन किंवा मुस्लिम आला तर हिंदू माणसाला उठून उभं राहावं लागत असे. सरकारसुद्धा पूर्णपणे हिंदू विरोधीच होतं. एकोणीसशे एकावन्नमध्ये ख्रिश्चनांनी केरळमधील एकशे पाच मंदिरं तोडली. अशा वातावरणात संघाचं काम करणं सोपी गोष्ट नव्हती. परंतु भास्करराव लढवय्या स्वभावाचे होते. त्यांनी केरळमधील गरीब मच्छीमार बांधवांच्या रात्रशाखा सुरू केल्या. यामुळे हिंदू समाजाचा स्वाभिमान जागा होऊ लागला आणि ईट का जवाब पत्थर से अशा पद्धतीने उत्तर देणं सुरू झालं. त्या काळात केरळमध्ये मार्क्सवादाचा प्रभाव वाढू लागला आणि शाखांवर हल्ले होऊ लागले. स्वयंसेवकांनी त्याला त्याच शैलीत उत्तर दिलं. अनेक स्वयंसेवक शहीद झाले तर कित्येकांना मोठ्या कालावधीचा तुरुंगवास घडला. परंतु न दैन्यम न पलायनम या वचनानुसार भास्करराव एक पाऊलसुद्धा मागे न हटता पुढे पुढे जात राहिले. संघकार्याच्या विस्तारासाठी शहरे आणि संपन्न वर्गाला प्राधान्य न देता भास्करराव यांनी ग्रामीण भागातील दुर्बल गरीब वर्गाला प्राधान्य दिलं. त्यामुळे कोळी समाज, शेतमजूर, छोटे छोटे बलुतेदार, अनुसूचित जाती आणि जनजाती यांच्यामध्ये शाखांचा विस्तार झाला आणि संघर्षशील कार्यकर्त्यांची एक मोठी फळी निर्माण झाली.
हजारो घरामध्ये त्यांना अण्णा म्हणजेच मोठे भाऊ असंच म्हटलं आणि मानलं जात असे. शाखातंत्र मजबूत झाल्यावर त्यांनी जनसंघ, विद्यार्थी परिषद, मजदूर संघ, विश्व हिंदू परिषद, बाल गोकुलम, मंदिर संरक्षण समिती अशा कामांच्यासाठी सुद्धा कार्यकर्त्यांची योजना केली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये एका संघ शिक्षा वर्गात त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्र्याऐंशीमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि पुरेशी विश्रांती झाल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांच्याकडे वनवासी कल्याण आश्रमाचे अखिल भारतीय संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. तिथे सुद्धा भास्कररावांनी कार्यकर्त्यांच्या विचारांची दिशाच बदलून टाकली. ख्रिश्चन मिशनऱ्याप्रमाणे वनवासी समाजातील दारिद्र्य आणि निरक्षरता यांचा दिंडोरा न पिटता त्यांच्या प्राचीन परंपरा आणि त्यांचा गौरवशाली इतिहास समाजासमोर आणा असा विचार त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. यामुळे हळूहळू वनवासी समाजातील स्वाभिमान जागृत होऊ लागला आणि त्या समाजातूनच खूप मोठ्या संख्येने प्रचारक आणि पूर्णवेळ कार्यकर्ते तयार होऊ लागले. आगळ्या वेगळ्या खेलकूद प्रकल्पामुळे सुद्धा शेकडो युवक युवती कल्याण आश्रमाच्या कामाशी जोडले गेले. वाढत्या वयाबरोबरच हृदयविकाराच्या जोडीने त्यांना कर्करोगाची सुद्धा बाधा झाली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्यातून मुक्तता करून घेतली. मुंबईत उपचार चालू असताना जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता फारशी सुधारणा होणार नाही, तेव्हा आग्रहपूर्वक आपल्या पहिल्या कार्यक्षेत्रात अर्थात कोची येथे ते आले. एक आदर्श स्वयंसेवक, कर्मनिष्ठ प्रचारक आणि समाजशिल्पी म्हणून प्रसिद्ध पावलेल्या भास्करराव यांनी बारा जानेवारी दोन हजार दोन या दिवशी कोचीच्या संघ कार्यालयातच अखेरचा श्वास घेतला. केरळसारख्या अत्यंत कठीण भूमीत प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघाची बीजं भास्कररावांनी यशस्वीरित्या रुजवली. केरळचा संघ आणि भास्करराव हे दोन्ही शब्द परस्परांशी सदैव जोडलेलेच राहतील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.